आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
गेल्या वर्षीच्या तुलनेत एक महिन्याची उशिरा लागवडीस प्रारंभ. दरवर्षी नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात सुरू होणाऱ्या उन्हाळी कांद्याच्या लागवड यंदा मात्र एक ते दीड महिना लांबणीवर पडला. कारण परतीचा पाऊस व वातावरणातील बदलामुळे कांदा रोपे खूप मोठ्या प्रमाणात खराब झाल्यामुळे उशिराने सुरू झाले असून सध्या बागलाण तालुक्यातील शेतकरी एवढ्या रोपात कांदा लागवड करण्याकडे शेतकऱ्यांचा कल दिसून येत आहे. शेतकरी कांदा लागवड व्यस्त असल्याने दिसून आले. बागलाणच्या पश्चिम पट्ट्यातून मोठ्या प्रमाणात आदिवासी मजूर वर्ग ऊस तोडणीसाठी बाहेरगावी गेला असल्याने परिसरात मोठ्या प्रमाणात मजूर टंचाई निर्माण झाली असून प्रत्येक गावात इतर भागातून मजूर आणावे लागत असून तेही रोजंदारीवर न येता कंत्राट पद्धतीने काम करत असल्याचे चित्र दिसत आहे. तसेच मजुरीचे दरही वाढले आहेत. कांदा लागवडीसाठी तीनशे ते चारशे रुपये रोज असा दर झाला असून बियाणे, खते, औषधी आदीमुळे कांदा उत्पादनासाठी खर्चातही वाढ झाली आहे. यंदा कांद्याला विक्रमी बाजारभाव असल्यामुळे इतर पिकापेक्षा चार महिन्याचा कांदा पिकांची लागवडीसाठी शेतकऱ्यांनी धडपड सुरू आहे. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांनी रोपे मिळले त्या भावाने विकत घेऊन कांदा लागवडीवर भर दिला आहे. परंतु शेतकऱ्यांना अधूनमधून पडणाऱ्या ढगाळ हवामानामुळे औषध फवारणी मोठ्या प्रमाणात करावी लागत आहे. त्याचबरोबर बाजार मिळतो की नाही या विचाराने शेतकऱ्यांचा जीव टांगणीला लागतो. सध्या एकर लागवडीसाठी तेरा ते पंधरा हजार रुपये मजूर वर्ग घेतात. एक एकरासाठी साधारणतः ऐंशी हजाराच्या आसपास खर्च कांदा काढीपर्यंत येतो. एवढा खर्च करून पीक निघेल आणि बाजारभाव मिळेल याची शाश्वती नसतानाही शेतकरी मोठ्या प्रमाणात कांदा लागवडीकडे वळला आहे. यंदा लाभलेल्या परतीचा पाऊस व खराब हवामानामुळे साठ टक्के कांदा रोप खराब झाल्यामुळे शेतकऱ्यांनी एक ते दोन, चार चार वेळा कांद्याची रोपे टाकली तर आठवड्याला फवारणी केली तरी रोप चांगले नसल्यामुळे कांदा लागवडीत घट होणार असून सध्या कांद्याच्या रोपाला सोन्याचा भाव मिळत आहे, तरीही रुपये मिळत नाहीत. जो तो शेतकरी आहे तेवढ्याच रोपात लागवड करत असून यंदा नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत रोपे टाकल्यामुळे यंदा कांदा लागवड लागणार असून फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यापर्यंत कांदा लागवडी सुरूच राहतील असे चित्र सध्या तरी दिसत आहे. बागलाण वृत्तांतसाठी मनोज बागुल.